Shri Swami Samarth सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज एक छोटंसं सरप्राईज आहे आमच्या गणपती बाप्पांसाठी. तर त्या प्रवासात तुम्ही आमच्याबरोबर राहा. आज आम्ही बाहेर जातो आहे बाप्पांची थोडीशी खरेदी करायला. तर बघा तुम्ही आम्ही काय करतोय काय नाही, किती मजा मस्ती करतोय. दरवर्षी आमचे बाप्पा हे जेव्हा येणार असतात तेव्हा त्यांच्या आधीच आम्ही त्यांच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज केलेलं असतं. म्हणतात ना की आपल्यासाठी कोणतरी सरप्राईज देणार असेल तेव्हा आपण खूप खुश होतो, पण आम्ही आमच्या बाप्पासाठी दरवर्षी नवीन सरप्राईज देतो. तर याही वर्षी आमच्या बाप्पांसाठी काहीतरी सरप्राईज आहे. आमच्या बाप्पांसाठी काय सरप्राईज आहे हे तुम्ही आमच्याबरोबर पाहत राहा. आणि चला तर मग आमच्याबरोबर आमच्या प्रवासात तुम्हीही राहा बरोबर.
9 का 9:45 वाजतात, बरोबर? 9:30, 9:30, सॉरी, 9:30.
हे आमचे दिरूस समीर पिंगळे.
काय पाखरू आहे बघ.
काय खाताय?
नूडल्स.
तुम्ही?
सध्या नूडल्सच खातो.
सध्या एवढंच आलेलं आहे. भाऊ, कोणता सूप आहे हा?
Lemon ginger, lemon ginger soup आहे.
आपल्या इथे मोस्टली रेडमध्ये असतो आणि हा येल्लोमध्ये आहे. आणि हे बघा, हे त्यांच्या इथे स्वतः बनवलेले नूडल्स आहेत. किती छान बारीक आणि क्रिस्पी आहेत. तुम्हाला कसे वाटले हो?
खूप छान.
आणि सूप तुम्ही तर ह्याच्या आधी पियालेले आहेत, मग कसे आहेत?
छान, खूप छान. तुम्ही नक्की या, हा सूप या, तुम्हाला आवडेल. 2023ला मी माझा नवीन व्यवसाय सुरू केला. मी माझी फूड ट्रक बनवली. फूड ट्रक बनवल्यानंतर मी सगळं गावोगावी कबड्डी मॅचेस, क्रिकेट, फुटबॉल, नंतर बैलगाडी. गावोगावी छोट्या रस्ते असतात, त्यामुळे तिथे घुसवता येत नाही, मला कमी पडतो. खूप लांब जायचं असेल तर ते खूप रस्ता छोटा अरुंद पडतो आणि एवढं एवढं मोठं ट्रक घेऊन जायचं म्हणून मला शक्य होत नाही काही वेळेला.
रस्ता छोटा, ट्रक मोठा.
त्यामुळे मी गेल्या वर्षी ह्याच तारखेला मी बस ओपन केली आणि यंदा ह्याच तारखेला मी नवीन पिकअप घेतोय माझ्या धंद्यासाठी आणि याच्या पुढे पण मी माझा व्यवसाय वाढवेन ही परमेश्वराकडे माझी मागणं आहे.
आता माझं एक छोटं एक अजून विचार नाही. आता तुम्ही जेव्हा व्यवसायाला सुरुवात केली तेव्हा तुम्ही फेमस असा तुमचा वडापाव होता, तुमची मूग भजी होती, म्हणजे तुम्ही व्हेज आयटमकडे जास्त प्राधान्य दिलं होतं. तर आणि आता तुम्ही जे व्यवसाय ओपन चालू करताय त्याच्यामध्ये तुमचं माझ्या मते नॉनव्हेज आयटम तेवढे जास्त आहे. आता हे फूड ट्रक कशा पद्धतीने डिझाईन करणार?
हां, कसं आहे?
जशी तुम्ही तुमचा ट्रक व्हेजसाठी डिझाईन केला होता, आता ही व्हॅन कशा पद्धतीने डिझाईन करणार आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या प्रकारचे नवीन व्हरायटीज आणि कुठल्या प्रकारचे स्नॅक्स असणार हे पण आम्हाला सांगा.
नाही नाही नाही, ह्याची बघा, माझं जे फूड ट्रक ऑलरेडी आहे त्याच्यामध्ये ते मी फूड ट्रक पूर्ण बनवलेलं आहे, त्याचं किचन बिचन सेटअप सगळं बसवलेलं आहे. मला कमी पडते कशासाठी, काही गावोगावी माझ्याकडे टेबल पाहिजे फक्त की सामान तिथं वाहून जाणं आहे, याच्यामध्ये मी काही बनवणार नाही आहे. मी कार्गो मला घेऊन जायचं आहे फक्त तिकडे, त्यासाठी मला हे पिकअप हवं.
म्हणजे फक्त ट्रान्सपोर्टसाठी तुम्ही यूज करणार आहे.
यस, हो.
दर्जेदार आयटम तुमच्याकडे शॉर्मा आहे, तुमचे स्पेशल मोमोज आम्ही खाल्लेले आहेत.
माझ्याकडे शोरमा आहे, मोमोज आहेत माझे, त्यानंतर माझ्याकडे तंदुरी वाढवायची आहे, वडापाव स्नॅक्स हे माझ्याकडे आहेत, मूग भजी माझी खूप फेमस आहे. अशा प्रकारे जसे जसे लोकांची डिमांड असेल त्या पद्धतीने मी आयटम वाढ.
ग्रेव्ही मुझे दो.
अरे इनको कुछ नहीं दिया हमें आधा आधा काय.
हे काय आहे भाऊ?
रेड तंदुरी
क्या बोलू, चाय का राइस बोलू?
with gravy. Normal तुम्ही बघाल तर तंदुरी रेड आहे ते ड्राय येते, इथे तुम्हाला मीडियम ग्रेव्ही बघायला मिळेल. तंदुरीपेक्षा ग्रेव्ही टेस्टी आहे.
राइस बोलू ना?
आपल्याला बघायला भेटेल चिकन लेमन शांघाय. नावं थोडी वेगवेगळी आहेत पण टेस्ट भारी आहे.
तुम्ही कधीपासून येता या हॉटेलला?
जवळजवळ 2007 5 2005 म्हणजे आज जवळजवळ 20 वर्ष होतील. मी या आली पनवेलमध्ये आलो की मी इथे व्हिजिट करतोच करतो, जसा वेळ असेल तसा.
खरोखर टेस्ट छानच आहे. हा कोणता राईस?
China Ghat special rice.
आलोय, तुम्हाला तुम्ही बोलली होती दुपारून झाली आहे आणि खूप भूक लागलेली, त्याच्यामुळे माझा दीर मला इथे घेऊन आलाय. तर आम्ही सगळी फॅमिली इथे आलोय. तर पनवेलमधलं एक हॉटेल आहे चायनीजचं. मी आजपर्यंत बरेचसे चायनीज खाल्लेले आहेत, पण मेन गोष्ट काय माहिती आहे, मी इथे जेव्हा फर्स्ट टाईम आलेली तेव्हा व्हेज खाल्लेलं आणि त्यानंतर आता मी नॉनव्हेज खाल्ले. ह्यांच्याकडे एक स्पेशल असा सूप आहे जो मला खूपच आवडला. आपण रेग्युलर बघतो रेड कलरमध्ये सूप्स असतात, पण ह्यांच्याकडे मी प्रॉपरली लेमन कलर जो असतो आपला येल्लोइश, त्या कलरमध्ये सूप घेतला आणि मला तो प्रचंड आवडलेला आहे. तर त्याचे ओनर जे आहेत ते प्रत्यक्ष आपल्याबरोबर आहेत आणि माझे दीर समीर पिंगळे हे तुम्हाला त्यांच्याशी थोडीशी गप्पा मारून त्यातली माहितीही देतील, कारण मला त्यातलं काही प्रॉपर माहीत नाही आहे, त्यामुळे ते तुम्हाला सांगतील. तर हे माझे दीर समीर पिंगळे. तर भाऊ, सांगा बघू आपल्याला हॉटेल संदर्भात.
तर हे हॉटेल पनवेलला रेल्वे स्टेशनच्या बाजूला चायना चायना गेट म्हणून आहे. मी बरेच वर्ष इथे येतो आणि यांचं फूडचं एन्जॉय करतो. तर तसेच हे त्या पद्धतीने रोज रोज येऊन येऊन हे हॉटेलचे मालक आहेत, हे माझे चांगले फ्रेंड झालेले आहेत, हे चांगले ओळखीचे आहेत. तसंच कोरोना काळामध्ये जेव्हा आपल्याला चायनीज खायची इच्छा झाली आहे आणि भेटत नाही, तेव्हा ह्यांनी मला खूप मदत केली. मी हॉस्पिटलमध्ये होतो, तिथे मला गपचूप डिलिव्हरी हे आणून द्यायचे. आता थोडक्यात काही आपल्या इथे स्पेशल आहे हे आपल्याला सांगतो.
ये मेरे दोस्त है, मेरा नाम अली है. ये होटल का नाम होटल चाइना गेट है, पनवेल के पास ही है एकदम. मैंने इन लोगों को सजेस्ट किया, जो येलो मैडम ने बताया था सूप के बारे में, वो सूप का नाम है चिकन जिंजर लेमन चिकन या veg whatever, ginger lemon soup है. और ये हमारे काफ़ी तकरीबन 10-12 साल से फ्रेंड है हमारे और हम लोग न्यू न्यू हमेशा न्यू न्यू डिशेस निकालते रहते हैं, whatever veg, non veg, paneer का आइटम बहुत सारा, जिसमें पनीर का है, चिकन का है, सूप एक दो है जो हमारा बहुत फेमस है, जिसमें 100% ऑयल नहीं, कलर नहीं, लाइक किम्फा सूप है, जिंजर लेमन सूप है, स्टार्टर्स.
आप दो तीन स्टार्टर ऐसे बताओ जो मुझे हमेशा आप खिलाते हो.
फूड वगैरह. हाँ, जैसे हम इनको हमेशा खिलाते हैं, एक लेमन शंघाई चिकन है, उसके बाद sweet and spicy chicken है, ड्रैगन चिकन है, ये सब हमारा फेमस है.
आता आमचं जेवण वगैरे झालंय. आता आम्ही निघालोय थोडीशी शॉपिंग करायला. म्हणजे गणपतीचं हे खूपच म्हणजे खूपच लहान मुलासारखे वागतात. बघाल तुम्ही तर विचार पण नाही करणार. आता ते गाडी चालवतात खरे, पण बघा काय करामती चालू आहेत त्यांच्या. तर मी म्हणत होती की आता आम्ही निघालोय जरा डीमार्टमध्ये शॉपिंग करायला. गणपती येतोय. <laughs> तुमच्यासाठी नाही करत आहे शॉपिंग, ही आमच्यासाठी करायची आणि आपल्या Ganpati बाप्पासाठी.
Maggi, Maggi,
तुम्हाला मी एक पॉपकॉर्न घेऊन दे, चालेल का?
yes,
ओके, त्यांना एक पॉपकॉर्न घेऊन दे.
softy with soft.
okay, Softy घेऊन देते. आणि गणपतीची थोडीशी शॉपिंग राहिली, ती शॉपिंग पण करतो आम्ही. तर आमचे साहेब काय म्हणतात बघू. तुम्हाला काय शॉपिंग करायची आहे साहेब?
नाही, शॉपिंग आम्ही गणपती बाप्पाची शॉपिंग करणार चालेल.
आणि आपण दरवर्षी गणपती बाप्पाला काही ना काही गिफ्ट घेतो, बरोबर? जसं मी सकाळी सांगितलं की गणपती बाप्पा आमचे येणार आहेत म्हटल्यावरती त्यांच्यासाठी आम्ही दरवर्षी एक छोटंसं सरप्राईज ठेवलेलं असतं. तर ह्या वर्षीचंही सरप्राईज तुम्ही बघालच. आपलं गेल्या वर्षीचं गणपती बाप्पाचं सरप्राईज काय होतं?
आणि फूड व्हॅन होता.
ओके. आणि या वर्षीच जे आहे ते <laughs>
यंदा पण फूड कार आहे, food car, new car, food car.
तर तुम्ही बघा, आमच्या बरोबरच राहा आणि बघा की याच्या पुढे आम्ही अजून <laughs> काय काय मस्ती करतो.
लवकरच बघायला मिळणार आहे तुम्हाला फूड कार.
हे आमच्या बरोबर असले की आमची मस्ती चालूच असते. आणि महत्वाचं सांगायचं झालं तर माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या प्रत्येक छोट्या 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 व्यवहारात असो, कोणताही व्यवहार असो तो, त्याच्यामध्ये हे मला खूप म्हणजे खूप सहकार्य करतात.
येस,
त्याच्यामुळे मी त्यांना मनापासून thank you बोलते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधी कुठल्या अडचणीत असेल, काही असेल तरी त्याच्यातही ते मला मदत करतात. त्यामुळे मी माझा प्रत्येक व्यवहार त्यांच्याबरोबरच करते. आणि माझ्या मिस्टरांनाही ते लहानपणीचे मित्र असल्यामुळे त्यांची जरा बॉन्डिंग वेगळीच आहे. मी कधीतरी तुम्हाला दाखवीन की ती दोघं किती लहान आहेत ते, तुम्ही बघू शकता. तर त्यांच्या स्वागतासाठी हे असे सर्व चालू आहे. आम्हालाही शॉपिंग करायची आहे. काही बघायचं आहे का हो?
बरं.
हा, खूप सुंदर सुंदर असे कलर आहेत बघा तुम्ही. आणि ट्रॅफिकही तितकंच आहे, त्यामुळे आम्हाला उतरायला सुद्धा भेटू शकत नाही असे आहे.
म्हणून.
तर आता आम्ही पहिले जातो डीमार्टमध्ये. डीमार्टमध्ये जाऊन काय काय वस्तू खरेदी करायच्या आहेत, सामान घ्यायचं आहे, ती सगळी पहिली शॉपिंग करतो, सगळं करतो. थकलेलो पण खूप आहे. तर आता बघू, तुम्हाला दाखवते मी, तुम्ही खरंच बघा की किती ट्रॅफिक आहे ते. आणि आपली गाडी कुठली?
रस्त्यावर ट्रॉफिक आहे.
आपली गाडी कुठली आहे?
आपली डिझेल कार आहे.
दिवा फुकला.
Happy birthday to you. Happy birthday dear Kaka. Happy birthday to you.
एवढंच? पुढचं गाणं नाही?
बोला मग, सांगा मला काय मग.
नाही आहे ना. तर हा होता माझा आजचा दिवसभराचा प्रवास. त्याच्यात थकायलाही तितकंच झालेलं आहे. आणि तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग हे मला नक्कीच सांगा. हे आमच्या गणपती बाप्पासाठी घेतलेलं आम्ही एक छोटंसं गिफ्ट आहे आणि ह्यामध्ये तुम्ही बघितलात की आम्ही काय मजा मस्ती केली आहे. तर ह्यापुढे असेच वेगवेगळे ब्लॉग्स मला बघायला मिळतील. तर जर तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा.
भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन ब्लॉगसहित. Till then, bye bye.